सतरा सप्टेंबर रोजी गणेश विसर्जनाच्या निमित्ताने महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी शहरातील विविध विसर्जन विहिरी आणि कृत्रिम तलावांची पाहणी करीत पूर्वतयारीचा आढावा घेतला. एन बारा हर्सुल येथील कृत्रिम तलाव, भीम टेकडी येथील खदान, एन पाच येथील राजीव गांधी मैदान कृत्रिम तलाव यासह औरंगपुरा परिसरातील जिल्हा परिषद मैदानावरील विहीर या ठिकाणी गणपती विसर्जनानिमित्त स्वच्छतेचे व रंगरंगोटीचे काम सुरू आहे. महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त रमेश मोरे हे विहिरीच्या व परिसरातील स्वच्छतेसह सुशोभीकरणाचे काम पाहत आहेत. सतरा सप्टेंबर रोजी गणेश विसर्जनाच्या निमित्ताने महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी शहरातील विविध विसर्जन विहिरी आणि कृत्रिम तलावांची पाहणी करीत पूर्वतयारीचा आढावा घेतला. एन बारा हर्सुल येथील कृत्रिम तलाव, भीम टेकडी येथील खदान, एन पाच येथील राजीव गांधी मैदान कृत्रिम तलाव यासह औरंगपुरा परिसरातील जिल्हा परिषद मैदानावरील विहीर या ठिकाणी गणपती विसर्जनानिमित्त स्वच्छतेचे व रंगरंगोटीचे काम सुरू आहे. महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त रमेश मोरे हे विहिरीच्या व परिसरातील स्वच्छतेसह सुशोभीकरणाचे काम पाहत आहेत.
मी रमेश मोरे, सहाय्यक आयुक्त, मनपा छत्रपती संभाजीनगर, वार्ड क्रमांक दोन. आज आपण सतरा तारखेला इथे गणेश विसर्जन होणार आहे आणि गणेश मूर्तीच्या विसर्जनासाठी आपण इथे एक छोटा जलतरण आपला मूर्ती विसर्जनाचा तलाव बनवलेला आहे आणि इथं येण्या जाण्यासाठी रस्त्याची पूर्ण खडी टाकून, बारीक खडी आणि मोठी खडी टाकून आणि सोलिंग टाकून एक रस्ता बनवलेला आहे येण्या जाण्यासाठी, भक्तांना येण्यासाठी.
हं.
आणि इथं एक गणपती जे महामंडळ आहे त्यांच्या महामंडळासाठी आपण एक इथे मोठा स्टेज बनवलेला आहे. आणि मागच्या वर्षी जो विहिरीमध्ये गाळ होता तो यावर्षी आपण काढून टाकलेला आहे. आणि भरपूर आता आहे नवीन आता कामाचं पण आम्ही पूर्ण नियोजन करून ठेवलेलं आहे.
परवाच्या दिवशी आयुक्त साहेबांनी पाहणी केली, बघून गेले, याबद्दल काय सांगता?
कालच काय आयुक्त साहेबांनी संध्याकाळी पाहणी करून गेले आणि आयुक्त साहेबांनी आमच्यावर मस्त हे दाखवले, काम व्यवस्थित झालं म्हणून त्यांनी आम्हाला पॉझिटिव्ह रिपोर्ट दिला आहे.